सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपल्या उपस्थितीमध्ये आपण पारितोषिक वितरण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत, तेव्हा सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या शुभ हस्ते या सर्व विजेत्या खेळाडूंचं इथे कौतुक करायचं आहे. अंडर 14 100 मीटर धावणे अंतिम निकाल या ठिकाणी मी वाचून दाखवतोय.
काय प्रज्योत स्मृती इच्छाशक्ती अ, इच्छाशक्ती अ, काय प्रज्योत स्मृती नरपड, पहिला पुकार.
विजेत्यांची नावे या ठिकाणी मी घोषित करतोय. तृतीय क्रमांक प्रियंका हाडळ, जिल्हा परिषद शाळा वेवजी तलासरी, कृपया आपण मंचावर यायचं आहे. द्वितीय क्रमांक तनस्वी धापशी, बोपोली हायस्कूल विक्रमगड आणि प्रथम क्रमांक तनुश्री विष्णू गदर, ॲथलेटिक्स ग्रुप पालघर. तिन्ही विजेत्यांना विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. तृतीय क्रमांक प्रियंका हाडळ.
मैदान क्रमांक 4, ऋषी वाल्मिकी नायगाव, शिवम स्पोर्ट्स क्लब कलम, लवकुश बोईसर, श्रीराम विरार. काय प्रज्योत स्मृती नरपड, इच्छाशक्ती अ, इच्छाशक्ती ए. 6च्या 6 संघाने मैदानावर हजर राहायचे.
आदरणीय खासदार डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण पारितोषिक प्रदान करायचं आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सुनीलजी पाटील साहेब, आपण देखील पारितोषिक वितरण कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. आदरणीय संदीपजी दुपारी साहेब, आपण देखील उपस्थित राहावं. तृतीय क्रमांक प्रियंका हाडळ, जिल्हा परिषद शाळा वेवजी तलासरी. द्वितीय क्रमांक तनस्वी धापशी, बोपोली हायस्कूल विक्रमगड. आणि प्रथम क्रमांक तनुश्री.
अंडर 17 100 मीटर धावणे मुलींनी देखील विजेत्यांनी तयार राहायचं आहे. रिद्धी विकास खंडागळे, रुद्रा राजू मस्कर आणि श्रद्धा भूपेश भोईर यांनी देखील मंचावर यायचं आहे. अंडर 17 मुली 100 मीटर धावणे, पहिल्यांदा तृतीय क्रमांक श्रद्धा भोईर, द्वितीय क्रमांक रुद्रा मस्कर आणि प्रथम क्रमांक रिद्धी खंडागळे यांनी तयार राहायचं आहे. अंडर 14 मुली 100 मीटर धावणे, तृतीय क्रमांक प्रियंका हाडळ, प्रियंकाने पुढे यायचं आहे. प्रियंका हाडळ, जिल्हा परिषद शाळा वेवजी तलासरी. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी निकम साहेब यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण पारितोषिक प्रदान करायचं आहे. द्वितीय क्रमांक तनस्वी धापशी, खोपोली हायस्कूल विक्रमगड हिने देखील आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. जिल्हा परिषद माजी सदस्य आदरणीय सुनीलजी पाटील साहेब. तनस्वी धापशी द्वितीय क्रमांक. डॉक्टर संतोषजी भोईर साहेब यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण पारितोषिक प्रदान करायचं आहे. डॉक्टर संतोषजी भोईर. श्रद्धा पारधी, महिला गटातील 400 मीटर धावणे या स्पर्धेची तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे श्रद्धा पारधी. श्रद्धा पारधी उपस्थित नाही, तिच्या प्रतिनिधी इथे मंचावर आलेले आहेत, त्यांना आपण पारितोषिक प्रदान करायचं आहे. डॉक्टर संतोषजी भोईर साहेब यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक प्रदान करावं. यानंतर डॉक्टर समीरजी किस्मतराव, डॉक्टर समीरजी किस्मतराव यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते पुढील पारितोषिक आपण प्रदान करावं. द्वितीय क्रमांक रवीना अण्णा खाचे.
कुर्जे 2.
हस्ते.
विजेते खेळ आपण सन्मानित करत आहोत अदिती संदीप पाटील.